हो, हे बघू शकता तुम्ही, डेकोरेशन छान असं केलंय. ह्यावेळी त्यांनी थोडंसं चेंज केलंय, सोफ्याला शिफ्ट केलंय, त्याच्यामुळे छान असं डेकोरेशन केलं होतं. हळदी कुंकू सोबतच बोरन्हाण. तिला विचार शॉट आला का?
हो
माझा बर्थडेचा चांगला शॉट आला का विचार.
हो, आला आला आला.
माझ्याकडे बघ गाथा.
मम्माकडे बघ.
हा तू पण केलाय.
हा तू पण घे आता, मम्माकडे बघ पटकन.
हा माझ्याकडे बघ गाथा, पोज दे फोटोला. इकडे माझ्याकडे.
दीदी थोडी स्ट्रेट हो. हा, आता बघ फक्त.
हाय हॅलो, मी प्रियंका. आता स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. आता इव्हिनिंग झालेली आहे, सो गुड इव्हिनिंग. आली मी आता ऑफिसमधनं आणि मी गाथासाठी काय ऑर्डर केलं होतं, तिचा आत्ता बड्डे येतोय जवळ ट्वेंटी सिक्स जानेवारीचा. सो मी काय मागवलं होतं आणि ते आलंय, जे की मलाही राहवलं नाही आहे, पण मग मी तिला दाखवून दिलंय, तुम्हाला मी दाखवते. गाथा काय आणलंय तुला? कोणती बॅग आहे आणि ती बॅग कुठे घेऊन जाणार आहे तू? शाळेत? कोणत्या शाळेत? आ कोणत्या शाळेत जाणार आहे तू? आजीच्या स्कूलला जायचंय तुला. दाखव तुझी बॅग, दाखव आम्हाला, बघू दे. आवडली का तुला? आवडली. चाललंय बाळ, कुठे चाललंय बॅग घेऊन? शाळेत चालली तू? शाळेत चालली तू? आ आजीच्या शाळेत? तुला बॅग आवडली? मग कोणाच्या शाळेत जायचंय आता? बाबांच्या शाळेत जायचंय तुला. बाय. इथं मी झाली आहे रेडी हळदी कुंकवासाठी. माझी एक फ्रेंड आहे आणि इकडे कॉलनीमध्ये पण एका ठिकाणी मला जायचं आहे हळदी कुंकवासाठी. सो तिथे सगळेजण भेटणार आहे. सो मग तुम्ही ब्लॉग बघत राहा. घराच्या एक्झॅक्ट समोर बिल्डिंग आहे, सो फ्लॅट सिस्टम आहे. तिथं ह्या पालेकर ताई राहता आणि त्यांच्याकडे होतं हळदी कुंकू प्लस त्यांच्या मुलीचं आणि अजून बिल्डिंगमधल्या एका मुलीचं बोरन्हाण.
तो नाही येत.
सो इकडे गेलेली मी हळदी कुंकवासाठी. म्हणजे समोरच बिल्डिंग आहे, पण मी पहिल्यांदाच तिथं गेली होती ह्या ताईंमुळे.
बंद झाला होता बरं का व्हिडिओ, पुन्हा चालू केला. हा, परत केला.
नवरात्रीत आता सर्व आम्ही म्हणजे गल्लीमधले सर्व एकत्र जमलेले.
नाही केला मी.
खूप असा मस्त ह्यावेळी आमच्याकडे नवरात्र उत्सव झालेला आणि त्याच्यामुळे सगळे असे म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आलेले.
हं, झाला.
सो मग इकडे गेलेली, त्यांनी मस्त अशी साडी वेअर केलेली होती आणि छान बोरन्हाणचंही डेकोरेशन होतं आणि सर्वच महिला मंडळ जमलेलं होतं.
हं, झालं. फोटो पण
इकडे मस्त साईड बाय साईड हळदी कुंकूही चाललं होतं.
मस्त असं सर्व बायका आलेल्या कॉलनीतलं छान वाटत होतं.
नाही, पण त्या बोरन्हाणला जेवढं कोणी प्रेझेंट होतं ना लेडीज, त्यांना देऊन टाकलं होतं हळदी कुंकू असं.
खरं तर ह्याच कारणाने भेटतो हे त्या दिवशी समजलं हळदी कुंकवामुळे, कारण की समोरच बिल्डिंग असून पण मी कधी गेलेली नव्हती.
ताईंना तेव्हा वेळ नव्हता ना, माझ्या जावेला मध्ये चांगलं नाही वाटत.
निमित्त मात्र फक्त हळदी कुंकू कारण ज्याच्यामुळं की मी तिथं गेली आहे. खरं आहे की चांगलं आहे की हळदी कुंकामुळे आपण म्हणतो कशासाठी हळदी कुंकू, कशासाठी हळदी कुंकू, पण खरं आहे की ह्याच्याचमुळे आम्ही भेटलो हे की ह्या व्हिडिओतनं प्रूफ होतं आहे.
तुला पण पाहिजे का? त्याला पाहिजे एक देऊ का तुला? हो, तुम्हाला जसं काही माहीतच आहे, आता हळदी कुंकू चालू आहे आणि सोबतच आपल्या म्हणजे ज्यांच्याकडे पण बेबीज आहे त्यांच्या सोबतच बोलणार. तसंच हे आमच्या पालेकर ताई, मी जर नवरात्रीत तो व्लॉग स्टार्टिंग केला असता तर ऑलमोस्ट आता तुम्हाला सगळेच माहीत असतं, पण लेट झालेलं. ह्या हर्षाली ताई ज्या की जिंकल्या होत्या होम मिनिस्टरमध्ये ना, खूप छान गेम खेळला होता. सो तेही व्हिडिओ मी नंतर करेलच अपलोड. तसं मस्त हे सर्व आमच्या कॉलनीमधलं तर सर्व काही जमतात, मस्त छान सगळं काही सेलिब्रेट करत असतात. तसं साईड बाय साईड करेलच मी शेअर.
त्यानंतर ना ही माझी फ्रेंड, ह्याच्याकडे पण हळदी कुंकू होतं आणि तिच्या मुलीचंही बोरन्हाण होतं. सो तिनेही मला इन्व्हाइट केलं होतं. आम्ही तर खरंच खूप वर्षानंतर म्हणजे इवन फक्त हळदी कुंकाच्या रिझनमुळेच भेटतो.
हे छान असं डेकोरेशन केलं होतं हळदी कुंकू सोबतच बोरन्हाण पण होतं प्रथूचं.
खूप छान असं हे बघा तुम्ही डेकोरेशन बोरन्हाणचं.
ही माझ्या फ्रेंडची मुलगी, जेव्हा छोटी होती तेव्हा आले होते, तर डायरेक्ट आत्ताच आली मी. तर केलं होतं, आता मी थोडी लेट आली आहे. सो ही माझी फ्रेंड ऐश्वर्या आणि ही त्यांच्या जाऊबाई, म्हणजे ते आमचे पण रिलेटिव्ह आहे. आता बसल्या बसल्या आम्ही विषय काढला आहे, ज्या की माझ्या ननंदबाई आहे, त्यांच्या त्यांची हा त्यांची ननंद आहे, म्हणजे त्या माझ्या ननंदबाई आहे असं. सो छान असं दोघीही छान दिसत आहे, छान डेकोरेशन केलंय.
बनवून झालंय. आता भाजी मीन्स भुर्जीच बनवणार आहे अंड्याची. हळदी कुंकानंतर आल्यानंतर ना मग मी लगेच जेवण बनवायला घेतलं, चपाती बनवली आणि आज जेवणामध्ये अंड्याची भुर्जी बनवायची होती.
मी आता इकडे भुर्जी बनवते, प्रथम तेल टाकते,
सो मग त्याच्यासाठी ही कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मस्त आम्ही चार ते पाच जण होतो. सो त्यांच्यासाठी मी इकडे भुर्जी बनवते. गाथाचा बड्डे जवळ येतोय, सो उद्याकडे आम्ही मस्त असं गाथाचं प्री बड्डे शूट करणार आहे, तेही मी शेअर केलेलं आहे.
नंतर याच्यामध्ये मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या,
सो ब्लॉग संपूर्ण बघत राहा तुम्ही. सर्वप्रथम मस्त तेलामध्ये हिरवी मिरची तळून घ्यायची. आम्ही तर हिरवी मिरचीमधलीच बनवतो भुर्जी.
त्याच्यानंतर ना कांदा चांगला परतून घ्यायचा,
त्यानंतर मग चांगला असा कांदा फ्राय करून घ्यायचा.
चांगला असा कांदा फ्राय करायचा, मस्त चांगला असा कांदा परतून घ्यायचा. सात ते आठ अंड्यांसाठी बनवत आहे भुर्जी. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तर यातच मीठ टाकून घेते, इझी पडतं ते आणि चांगलं मिक्स होतं. हळद टाकली थोडीशी, मिक्स झालेलं टाकते आता मी त्यात. चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं. त्यात मी आता मस्त चिरलेली ही कोथिंबीर घालते. चांगलं असं याला मिक्स करते. हे बघा, मस्त अशी इकडे भुर्जी होतीये. हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर माझा गाथाचा बर्थडे येतोय आणि त्यासाठी आम्ही चाललोय गाथाचं प्री बर्थडे शूट करायला. तर शूट कसं होतंय हे व्लॉगच्या माध्यमातून तुम्ही नक्की बघत राहा. इथे गाथासाठी थोडीशी आम्ही शॉपिंग केली आहे. न्यू न्यू ड्रेस घेतलाय. गाथा तुला काय घेतलंय? न्यू ड्रेस.
थांब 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 थांब.
फायनली आलोय आम्ही इकडे आणि शूट स्टार्ट झालंय गाथाचं. ही साक्षी जिच्याकडे आम्ही आता शूट करतोय.
घे पकड.
गाथाने ड्रेस चेंज केला आहे आणि खूप छान छान स्माइल देते फोटोला. गाथा दे स्माइल.
स्माइल दे. परत एकदा बघा.
तिला विचार शॉट आला का?
हो
माझा बर्थडेचा चांगला शॉट आला का विचार.
हो हो आला आला आला.
माझ्याकडे बघ गाथा.
मम्माकडे बघ.
हा तू पण केलाय.
हा तू पण घे आता मम्माकडे बघ पटकन.
हा माझ्याकडे बघ गाथा, पोज दे फोटोला. इकडे माझ्याकडे.
तिथे थोडी तू स्ट्रेट हो. आता बघ फक्त माझ्या
गाथा स्माइल कर.
Smile, happy birthday to you.
To you. माझ्याकडे बघ ना.
बघ इकडे एकदा जवळ. ती थोडी जवळ घे.
आता वरती इकडं बाय.
इकडे बघ, इथे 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 क्रॉस. इथे बघ माझ्याकडे गाथा, मम्मीकडे नाही. स्माइल दे मोठी, मम्मी स्माइल देती, तू तर देत पण नाही बाई. गाथा स्माइल दे, स्माइल दे.
यश तुला हसत.
गाथा happy birthday
Happy birthday.
to you. गाथा हुशार आहे.
मस्त असा केक आणलाय आता कापायला.
हा गाथाला
Happy birthday to you. Wow किती छान.
अरे
कापा. तो झाला इकडे गाथाचा बर्थडे शूट. आता आम्ही चाललोय थोडीशी राहिलेली शॉपिंग करायला बर्थडे साठीची. गाथा बाय कर,
बाय काय गाथा बाय.
बाय. मस्त असा आता इकडे इव्हिनिंगचा चहा होतोय. सो आम्ही गावात गेलेलो, त्यात गाथाला बर्थडेचा खूप छान असा ड्रेस घेतलाय. तर मी तुम्हाला तो दाखवतीये.
हे बघा बर्थडेला. आणि असेच फ्रॉक छान वाटतात, खूप छान. म्हणजे पहिल्यांदाच नाही, दुसऱ्यांदा टाकला आणि तो मला आवडून गेला. आणि याच्यावरतीच आम्ही प्री बर्थडे पण शूट केलेला आहे. सो लवकरच तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर ना तिला अशा डेली यूजला मी मस्त पॅन्ट पण घेतले, छान असतं ह्या, कम्फर्टेबल, रात्री मस्त मोकळं ढाकळं. आणि त्याच्यानंतर ना हे मला असंच ऑफिसला जायला एक सहज असं आवडून गेलं म्हणून घेतलंय. आणि ही वाली नॉर्मलच लेगिन्स. सो असं काही. आणि हे म्हणजे सॉक्स वगैरे लागतच असतात. हे असं काही घेतलंय मी सगळं काही. सो एवढी काय केली शॉपिंग, अजून पण बरंचसं काही घेतलेलं आहे. सो एवढं काय मी शेअर नाही करत.
आमच्या शेजारी म्हणजेच निराळी यांच्याकडे हळदी कुंकू होतं सृष्टी आणि मावशीचं. ही जी रेड साडी वेअर केलेली आहे ती सृष्टी छान दिसत होती. त्यांच्याकडे हळदी कुंकू होतं. सो
सो हे बघू शकता तुम्ही, डेकोरेशन छान असं केलंय. ह्यावेळी त्यांनी थोडंसं चेंज केलंय, सोफ्याला शिफ्ट केलंय, त्याच्यामुळे अजूनच छान वाटतंय. ह्या ज्योती मावशी, ह्या काकू आणि ही सृष्टी छान दिसते. आणि आणखीन असं काहीसं केलंय तिने डेकोरेशन.
तुम्हाला घ्यावा लागेल, मला नाही घ्यायचं.
आले मी ऋतूच्या घरी, त्यांच्याकडे अद्विकचं बोरनान पण आहे मस्तच. खूप छान अशी रांगोळी बघू शकता तुम्ही. इकडं ऋतू म्हणजेच आत्याबाई चाललंय मस्त डेकोरेशन बोरनांचं. हे बघू शकता तुम्ही, खूप छान असं decoration, decoration by Rutuja and वहिनी.
बोरनानला वेळ होणार होता आणि अजून मला इकडे माझ्या बहिणीकडे पण हळदी कुंकवाला यायचं होतं. सो मग मी इकडे आलेली.
तो आली मी इकडे माझ्या बहिणीच्या घरी. छान असं त्यांनी डेकोरेशन केलंय, दोघी खूप छान दिसताय. शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन मस्त केलंय यांनी. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सो thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.